राज्यात एक ठिकाण आहे जिथे एक असा दगड आहे जो अकरा जण एकत्र आले तरच बोटावर उचलता येतो. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्रचा भाग बारावा आणि आज आपण बोलतोय पुण्याजवळच्या खेड शिवापूरच्या हजरत कमर अली बाबाच्या दर्ग्याबद्दल. कमर अली यांच्या दर्ग्याबाहेर नव्वद किलो वजनाचा एक दगड ठेवलाय. जर एका व्यक्तीने हा दगड उचलण्याचा प्रयत्न केला तर तो उचलला जात नाही, पण एकाच वेळी अकरा जण एकत्र येऊन आपल्या करंगळीवर तो नव्वद किलोचा दगड उचलून घेऊ शकतात. पण जर यातला एकही माणूस कमी झाला तर हा दगड बॅलेन्स होत नाही. या घटनेला बाबा कमर अली यांचे भक्त चमत्कार मानतात. इथल्या चमत्कारामागचं रहस्य माहिती करून घेण्यासाठी अनेक शास्त्रज्ञांनी रिसर्च केलाय असंही सांगितलं जातं, पण तिथलं रहस्य अजूनही कुणाला कळलेलं नाहीये. हजरत कमर अली या जागेवर आठशे वर्षांपूर्वी राहत होते. त्यांना फक्त अठरा वर्षांचं आयुष्य मिळालं, पण शेवटचा श्वास घेण्याआधी त्यांनी त्यांच्या अनुयायांना त्यांच्या कबरीजवळ एक दगड आणून ठेवायला सांगितला होता. त्यांच्या मृत्यूनंतर गावकऱ्यांनी त्यांची कबर बांधली आणि तिथे हा दगड ठेवला. हा चमत्कार पाहायला या दर्ग्यात फक्त मुस्लिमच नाही तर हिंदू भाविकही दर्शनाला येतात. तुम्हालाही हा चमत्कारिक दगड पाहायची इच्छा आहे का? कमेंट करून नक्की कळवा.